अचूक वेळ अचूक बातमी देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी आमदार श्रीकांत भारतीय यांनी फेसबुकला एक पोस्ट केली आहे निवडणुकीच्या धावपळीतून त्यांना वेळ मिळाला आणि त्यांनी पंजाबवरून पटियाला या शहरातून एक पुत्र मागवलं आणि त्या कुत्र्याचं नाव काय दिलं आहे शंभू महादेव शंभू शंभू हे दोघांचं नाव आहेत फक्त एक शंकर महादेवाचं दुसरं शिवपुत्र संभाजी महाराजांचं तुम्हाला मराठा समाज या इलेक्शनमध्ये कुठं काउंट करणं आहे तुम्हाला ठिकठिकाणी जाब विचारलाय आहे म्हणून तुम्ही मराठा समाजाला काय बोलू शकत नाही आहे पण मराठा समाजाला डायवर्ट करण्यासाठी त्यांचे जे शक्तीस्थान आहे छत्रपती संभाजी महाराज त्यांना अशा प्रकारे अवहेलना करून ज्या प्रकारे तुम्ही आज फेसबुकला पोस्ट केली त्याचा सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने त्रिवृत शब्दात धिक्कार व्यक्त करतो देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या या नेच हरामखोर कुत्रा श्रीकांत भारतीला ताकीद द्या लवकरात लवकर ती पोस्ट डिलीट कर आणि कुत्र्याचं नाव बदल अन्यथा महाराष्ट्रातले शंभू प्रेमी सगळ्या कुत्र्याला देवेंद्र आणि नरेंद्रचं नाव दिल्याशिवाय शांत बसणार नाही जय जिजाऊ जय शिवराय आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा